तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, इतरांना देखील लिंक शेअर करा. व्हिडिओ जर आवडला हा तर लाईक करा, कमेंट्स करा. तर या ठिकाणी आपण जो भाग बघत आहात हा इमारतीच्या वरचा भा भाग आहे स्लॅबचा. तर आपण या ठिकाणी पूर्णपणे जेवढं फोडता येईल तेवढा स्लॅब फोडलेला आहे आणि आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा पॉलिमर मिक्स कोरस पुट्टी या ठिकाणी भरणार आहोत. कोरस पुट्टी का भरणार आहोत तर कोरस पुट्टीमुळे जो भाग आपण फोडलेला आहे तो भाग व्यवस्थित आपल्याला ह्या लेवलमध्ये करून घ्यायचा आहे, कवरिंग द्यायची आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी कोरस पुट्टी भरणार आहोत. वॉटरप्रूफिंगचं पन्नास टक्के काम हे कोरस पुट्टीमध्ये कवर होत होतं जात हो होऊन जातं आणि बाकीचं काम हे आपलं डॅमप्रूफमध्ये होतं. डॅमप्रूफ करण्या अगोदर आपल्याला कोरस पुट्टी भरणं खूप गरजेचं आहे. तुमच्या स्लॅबला जर चिरा वगैरे नसतील किंवा स्लॅब जर फुटलेला नसेल तर डॅमप्रूफ तुम्ही डायरेक्टली करू शकता. परंतु स्लॅब जर लेवलमध्ये नसेल, खड्डे असतील, चिरा वगैरे पडलेले असतील तर त्या चिरामध्ये आपल्याला प्रथमतः या अशा पद्धतीने क्रॅकसील भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कोरस पुट्टी भरायची असते. काही जण विचारतात की आमच्या स्लॅबला चिरा नाहीत, पोपडे नाही गेले, स्लॅब एकदम प्लेन आहे, राळा घोटलेला आहे, फक्त आम्हाला टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी किंवा भविष्याचा विचार करून लिकेज होऊ नये यासाठी आम्हाला डॅमप्रूफ करायचं असेल तर काही कारण नाही, काही विषय नाही त्यासाठी. जर तुमचा स्लॅब जर व्यवस्थित असेल, चिरा वगैरे नसेल, पोपडे नसतील तर तुम्ही डायरेक्टलीसुद्धा डॅमप्रूफ ॲप्लाय करू शकता. डॅमप्रूफला एक लिटरला कमीत कमी तुम्ही एक ते दीड ब्रास काम करू शकता, कारण डॅमप्रूफची कोटिंग आपल्याला जास्त द्यायची असती. कोटिंग जर जास्त दिली तरच त्याचा रिझल्ट आपल्याला व्यवस्थित मिळतो. हे बघा, या ठिकाणी खड्डं होतं तर आपण या ठिकाणी व्यवस्थित क्रॅकसील भरलेला आहे. इथं सुद्धा ही लायनिंग होती, इथं चिर होती मोठी, इथं सुद्धा क्रॅकसील भरून घेतलेला आहे. तर क्रॅकसील भरल्यामुळं काय होतं, जे पाणी जे खाली स्लॅबमध्ये जे लिकेज होतं, जे पाणी खाली जातं तर ते रोखले जातं आणि क्रॅकसील भरल्यानंतर त्याच्यानंतर आपण वरून पुट्टी करतो, तर त्याच्यामुळे काय होतं की एकदम परफेक्ट काम होऊन जातं आणि लिकेजचं टेन्शन राहत नाही. असं व्यवस्थित आपण जर कोरस पुट्टी जर भरली, लेवल जर काढली तर कसं राळ्यासारखी फिनिशिंग येते, कामसुद्धा व्यवस्थित दिसतं आणि लिकेजचं टेन्शन पूर्णपणे कमी होतं. स्लॅब किती जरी लिकेज होत असला तर या पद्धतीने आपण जर भरला, या पद्धतीने आपण जर काम जर केलं तर जवळजवळ नव्याण्णव टक्के शंभर टक्के जरी म्हणलं तरी चालेल, स्लॅब काही लिकेज होत नाही. तर आपलं जरी घर गळत असेल, वॉटरप्रूफिंगचं काम करायचं असेल, लिकेज प्रॉब्लेम असेल तर प्लीज आमच्याशी संपर्क साधा. आमचा फोन नंबर तुमच्या स्क्रीनवर दिसेल. इतरांचं देखील आपलं नातेवाईक म्हणा, मित्रपरिवार जर कोणाला जर अशी टेरिस लिकेजची समस्या असेल तर प्लीज आमच्याशी संपर्क साधा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.